शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण डाळिंबाविषयी अनेक प्रकारचे व्हिडिओ या ठिकाणी आपण पाहत असतो आणि विविध प्लॉटमधले व्हिडिओ आपण या ठिकाणी आपल्या चॅनलवरून अपलोड केलेले आहेत. योगायोगानं काही शेतकरी मित्र आपल्या ऑफिसमध्ये पण येत असतात. आज पण या ठिकाणी अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील जवळच अरणगाव म्हणून आहे आणि तेथील डाळिंब उत्पादक शेतकरी आज आपल्या ऑफिसला भेट देण्यासाठी आलेले आहेत. तर हे काही आपले नवीन कस्टमर असं काही नाही आहे. आपलं रहाणे ॲग्रोबायोटेकचं पिकअप 90 सारखा प्रोडक्ट त्यांनी अतिशय 2-3 वर्षापासून ते वापरतायत. तर योगायोगानं आज ते ऑफिसला आले आहेत, तर त्यांचा पूर्ण परिचय या ठिकाणी आपण घेऊया की जेणेकरून महाराष्ट्रातील शेतकरी हा व्हिडिओ पाहत आहे. तर साहेब, तुमचा पूर्ण परिचय द्या.
नमस्कार, मी सोमनाथ बबन शिंदे, राहणार अरणगाव, शिंदेवाडी, अहिल्यानगर. तर मी सरांकडून आतापर्यंत दुसरं जास्त काही घेतलेलं नाही, पण पिकअप 90 घेतलेलं आहे. तर आतापर्यंत गेल्या वर्षी मी पिकअप 90चे 4 ॲप्लिकेशन केले होते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा पूर्ण प्लॉट तेलाच आहे आणि जैविक शेती करायची म्हणून मी पिकअप 90 निवडलं आणि त्याच्यात मला सगळ्यात जास्त उत्पादन पण निघलं आणि चांगला माल पण निघला.
हे पिकअप 90 आपण किती वापरलं एकरी साधारण?
एकरी साधारण एक डबाच वापरला आहे मी. 5 लिटर.
किती झाड आहे आपल्याकडं?
माझे 350 झाड आहेत
350 झाड आहे आणि साधारण 3 ते 4 ॲप्लिकेशन केले.
4 ॲप्लिकेशन
4 ॲप्लिकेशन शेतकरी मित्रांनो त्यांनी पिकअप 90चे केले. आणि विशेष म्हणजे आपला प्लॉट तेल्याचा आहे.
तेलाचं
जे तेल्याचा प्लॉट असल्यानंतर जेव्हा आपण केमिकल खतं देतो तर बऱ्याचदा प्लॉट आपल्या हातात येत नाही.
हातात येत नाही.
हां, पण तुमचा सेंद्रिय खतावरती जास्त जोर आहे. अजून दुसरं काय मग वापरता, शेणखत वगैरे?
शेणखत, गांडूळ खत.
बरं. तर शेणखत आणि गांडूळ खताचा वापर बी शेतकरी मित्रांनो
50% सेंद्रिय आणि 50% ऑर्गॅनिक हेच आहे, रासायनिक ते करावंच लागतं, शेती नाही करत
हा 50% बाकी 10-26 वगैरे असं काही वापरता बरं.
नाही, ते नाही वापरलं.
वॉटर सोल्युबलची काही खतं?
वॉटर सोलेबल गेल्या वेळेस एक 5 किलो सोडलं होतं अख्ख्या प्लॉटला पूर्ण.
52-34 वगैरे.
हा, 0
तर शेतकरी मित्रांनो, खरं मला तुम्हाला सांगायला आनंद आहे की आज जी काही आपण डाळिंबाची शेती करतो किंवा अन्याची शेती करतो तर याच्यामध्ये प्रामुख्यानं हीच गोष्ट आहे की आपण कमीत कमी 50% सेंद्रिय खतं आणि 50% केमिकल.
नाही करायलाच पाहिजे, नाही तसं येणार बी नाही. आज तशी परिस्थिती नाही राहिली,
तसं वातावरण नाहीये, तेवढी जमिनीची सुपीकता पण राहिलेली नाही.
ऑर्गॅनिक कर्बच नाही राहिलेलं माणसाच्या पद्धतीत.
तर अशा प्रकारे दोन्ही मिक्स शेती या ठिकाणी करायला पाहिजे. पिकअप 90 जेव्हा तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये वापरले तर तुम्हाला त्याचे झाडावरती असे काही बदल काय जाणवले?
झाडावर बदल म्हणजे झाडाचं ट्रेसमधून झाड निघतं. दुसरी गोष्ट, ज्या टायमाला आपण पिकअप 90 मी पहिल्यांदा जेव्हा वापरलं तेव्हा मी चिकट टेप लावला होता.
बर.
फळांची साईज किती उचली होती, आपण पैसे घालायचे म्हणजे तुमचे 1250 त्या टायमाला होते, ते सोपे नाही ते आज.
<laughs> बर.
पण जेव्हा कळालं ना की आपल्याला एक 10 दिवसात त्याचा रिझल्ट भेटलाय तर मग वापरायला काय हरकत नाही. महिन्याला एक ऍप्लिकेशन करायला काहीच अडचण नाही.
किती गॅप पडला होता टेपमध्ये?
टेपमध्ये साधारण एक 30 ते 40 ग्रॅमचं फळ 10 दिवसात वाढतं, अजून काय पाहिजे होतं.
ते 10 दिवसामध्ये 30 ते 40 ग्राम साधारणपणे फळ या ठिकाणी वाढलं. चिकट टेप लावल्यामुळे प्रत्यक्ष डोळ्यांनी कळालं की अर्थात ते किती वाढतंय.
आणि वाटलं तुम्ही आता इथं तुम्ही तर काय बागेत नाही, मी तुम्हाला व्हिडिओ टाकतो, तुम्ही प्रत्यक्षात बघता की जेव्हा आपण हे सोडायच्या अगोदर मी हे करतो, काढतो, परत पाठवतो येईल ना, काय विषय नाही.
बरोबर. नाही, महाराष्ट्रभरातील शेतकरी आपला हा प्रोडक्ट वापरत आहे.
हा
आणि विशेष करून आता एक शेतकऱ्यांची एक शंका आहे, ती तुमच्या तोंडून ऐकायची मला, की बरेच शेतकरी काय म्हणतात की माझा प्लॉट तेलेच आहे, म्हणजे शेतकऱ्यांची समस्या आहे, मग हे प्रोडक्ट दिले ना तेल्या वाढेल का, असा प्रश्न असतो शेतकरी.
नाही, 101% नाही वाढणार, कारण मी तेवढा अनुभव घेतलाय म्हणून सांगतोय. कारण की असं नाही की मी वातावरण ढगाळ आहे पावसाळ्यात पण मी सोडलंय, सोडल्यानंतर कमून सोडलं की रासायनिक वापरायचं नाही म्हणून हे वापरलं आणि याचा रिझल्ट नक्की भेटलाय,
बरोबर. म्हणजे तेल्याच्या प्लॉटला पिकअप 90 प्रोडक्ट बिंदास वापरायला काही हरकत नाही.
काय हरकत नाही.
खूप सारे शेतकरी मित्र वापरतायत आमचा हा प्रोडक्ट, पण तरी पण काही लोकांची शंका होते, म्हणून शिंदे साहेबांकडून आपण ती गोष्ट ऐकून घेतली. इतर फळपिकामध्ये सुद्धा आपलं पिकअप 90चे खूप रिझल्ट चांगले, जसं की पेरू असेल, द्राक्षे असतील, तर याच्यामध्ये सुद्धा आपले रिझल्ट आहे. काही शेतकऱ्यांनी कांद्याला पण वापरलेत आपला हा प्रोडक्ट. तर अशा प्रकारे हा प्रोडक्ट चांगला आहे.
ह्या वर्षी आमचा आहे ना संत्र्याच्या प्लॉटला फक्त आहे ना, आमच्या मित्राच्या संत्र्याच्या प्लॉटला एकच डबा सोडलेला होता, पण त्याचा अजून आम्ही रिझल्ट काढाय, कारण शेवटच्या स्टेपला सोडला आणि लगेच माल उतरवला, हार्वेस्टिंग झालं.
बर, हार्वेस्टिंग लगेच नाही.
नाहीतर मग तो
संत्रा आणि मोसंबी पिकात पण आपण पिकअप 90 दिलेला आहे ऑलरेडी, त्याच्यात त्याचा चांगला रिझल्ट आहे. हा रिझल्ट मिळण्याचं काम शिंदे साहेब काय आहे की याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन हा 21% आहे. मातीचा आत्मा काय आहे? ऑर्गॅनिक कार्बन, सेंद्रिय कर्ब आहे.
सेंद्रिय कर्ब.
आणि सेंद्रिय कर्ब काय आहे? बॅक्टेरिया म्हणजे जीवाणूंचं खाद्य आहे. जेवढे तुमच्या जमिनीमध्ये जीवाणू जास्त राहतील तर त्यांना खाण्यासाठी सेंद्रिय कर्ब लागेल, तो सेंद्रिय कर्ब आपण देतो, त्याच्यामुळे खतांची उचल होते. आणि याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन बरोबर ऑर्गॅनिक फॉस्फरस आहे, पोटॅश आहे, त्याच्यामुळं झाडं, तुम्ही जे बोलले की झाडं ट्रेसमधून फ्रेश होतात, म्हणजे ट्रेस राहत नाही, याचं कारणच ऑलरेडी ते आहे. आता तुम्ही पाहिलं असेल पलीकडे तुम्ही गाडी लावली तिथं आता खरबुजाचा प्लॉट आहे, तर तिथं जवळजवळ 500-600 ग्राम पासून तर
हा टरबूज भरपूर मोठी साईज मी
1200 ग्राम पर्यंत साईज आहे तिथं. आणि तिथं आपले टोटल प्रोडक्ट वापरले आपण. पिकअप 90चे आपण 2 ते 3 ऍप्लिकेशन दिलेले.
टरबूजाची दाखवून
कुंदन व्हरायटी
कुंदनची साईज झाली तर 600-700 ग्रॅम पर्यंत मी बघितलेले.
हा ती आता
एक 900 1 किलोच्या आतच राहते.
हा तिथं आपण काही ठिकाणी 1200 क्रॉस केलेली.
प्लॉट एक नंबर.
हा, तर अशा प्रकारे जी काही आपण प्रोडक्ट आपले देतो, आता त्या प्रोडक्टला आपलं 5234 बी गेलेलं आहे, 1340 13 पण गेलेलं आहे ऑलरेडी, त्याचबरोबर ड्रिपॉल पण गेलेला आहे. म्हणजे आपल्याकडे जी काही प्रोडक्ट रेंज आहे भरपूर मोठी, 60-65 प्रोडक्ट आपण आपल्याकडे प्रोडक्ट रेंज आहे ती सर्व तिथं वापरली आणि परिणाम असा झाला की अतिशय चांगला प्लॉट या ठिकाणी खरबुजाचा पण आला. तर हा व्हिडिओ पाहणाऱ्या समग्र शेतकऱ्यांनी मुद्दा म्हणून मी शिंदे साहेबाबरोबर ही चर्चा केली की आपलं काम जसं डाळिंबात आहे तसं टरबुजामध्ये आहे, खरबुजामध्ये आहे, भाजीपाला पिकामध्ये आहे, टोमॅटोमध्ये आहे. तर आपलंही कुठलंही पीक असेल तर स्क्रीनवर आमचा नंबर तुम्हाला दिसतोय, तुम्ही या ठिकाणी आम्हाला कॉल करू शकता. महाराष्ट्रभरातील या ठिकाणी शेतकरी हे प्रोडक्ट ऑर्डर करू शकता. तुम्ही कुठेही असा तरी ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून आम्ही प्रोडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आदरणीय शिंदे साहेब, हा
आपण हरभऱ्याचे सुद्धा रिझल्ट खतरनाक आला आपल्याला.
हो, हरभऱ्याला सुद्धा. हा, बोलता बोलता आमचे मित्र आप्पासाहेब पाडेकर या ठिकाणी आहेत, ज्ञानेश्वरजी पाडेकर. तर यांच्या हरभऱ्याला आपण खरं तर शिंदे साहेब पिकअप 90 फवारणीतून दिलं होतं.
हा, फवारणीवालं जे.
कुठली व्हरायटी होती आपली ती?
याची
त्या व्हरायटीचं नाव विसरले ते, पण कंपनीनं 7.5चं ॲव्हरेज सांगितलं होतं.
नाही, 700
हा, 7चं म्हणजे एकरी 7 क्विंटल होईल.
एकरी 7 पोते सांगितले आपण.
हा, 7 क्विंटल.
हा, आपण एकरी 8 क्विंटल काढले.
चांगले निघले, लय भारी.
म्हणजे कंपनी पार सारं गोळा करून ॲव्हरेज काढत असती, म्हणजे खाली पडलेलं इकडं तिकडं
कंपनी क्रॉस केली आपण.
एक्स्ट्रा पण देऊ शकतो.
आपल्याला 8चा ॲव्हरेज निघाला. आणि हरभऱ्याचे ते फोटो पण आपण टाकले होते, पण ते म्हणजे हे नाही गेले.
आपण प्रात्यक्षिक घेतलं.
म्हणजे
आम्ही ते व्हिडिओ काढला नाही. आता घर मित्र असल्यामुळे आम्ही ते व्हिडिओ नाही काढला. पण हरभरा इथं पंचकृषी तेवढा ॲव्हरेज कोणालाच भेटला नाही.
नाही, आता कंपनीचं ॲव्हरेज मोडायचं म्हणजे सोपा खेळ नाही ना. म्हणजे कंपनीने जर सांगितलं की ही गाडी 75 किलोमीटर ॲव्हरेज देते मोटरसायकल, आणि आपण 80चं काढतो म्हणल्यावर कंपनीपेक्षा आपले ॲडव्हान्स काहीतरी याच्यात, बरोबर ना? तसं यांच्या त्या हरभऱ्यामध्ये आपण कंपनीचं रेकॉर्ड तोडलं, याच्यासाठी आपलं पिकअप 90 प्रोडक्ट असेल.
आणि मकामध्ये सुद्धा आपण रेकॉर्ड तोडलो. मका आपण 27 गुंठे मकामध्ये 7 ट्रॅक्टर मका काढली कुटीची 27 गुंठ्यात. शिवाय मी 5 ट्रॅक्टर स्वतः बिटेची कुटी केली आणि 2 ट्रॅक्टर बिट्या खुडून कुटी केली. 10 पोते मका बंद झाली त्या दोन ट्रॅक्टरची. आणि म्हणजे 7 ट्रॅक्टर.
तुमच्याकडे काय आता कुट्टीचे, तुम्हाला खरं सांगतो, आमची गत अशी झाली की आमची आरणगावची शिंदेवाडी अशी झाली की बाकीचं कोणचंच हे नाही, फक्त डाळिंब.
हा डाळिंब एक डाळिंब,
तुमची आमची इथं 50 झाडं लावणारा पण माणूस आहे आणि 5000 झाडं लावणारा पण माणूस आहे.
हा, म्हणजे आरणगाव हे गाव डाळिंबाचं आगार आहे आता सध्या.
सध्या 101%
आणि अतिशय आणि
स्पेशली शिंदेवाडी, स्पेशली शिंदेवाडी.
ते आरणगाव शिंदेवाडी,
शिंदेवाडी म्हणजे शिंदेच जास्त आहे तिथं ना.
हां,
हा शिंदेवाडी आरणगावची जे, पण अशी गत झाली की तिथं कोणत्या गोष्टीचं येत नाही, सगळे डाळिंबावालेच आहेत. आणि आता तुरळक समजा याच्यावाले येते संत्रावाले. आता मी स्वतःची संत्राची माझी नर्सरी, नर्सरीतून माझे माल एवढा जात नाही एवढं डाळिंबाला मागणी,
बर. डाळिंबाला
संत्राला मागणी आहे पण किती प्रमाणात आहे. आता हे 2 वर्षापासून मागणी कमी झाली, पण यालाही डाळिंबच मागणी.
डाळिंबाला बरोबर.
आता पिकअप 90 हा प्रोडक्ट तिने फक्त डाळिंबासाठीच त्यांचा म्हणजे हे केलं, पण आज रोजी आम्ही त्याचे डेमो घेऊन बघितले, प्रत्येक पिकावर, टोमॅटोवर घेऊन बघितले, कांद्यावर घेऊन बघितले.
नाही आपण तर
आता आमचा एक मार्केटला कांदे काल एक ट्रॅक्टर गेला, आज एक ट्रॅक्टर गेला. त्यांनी पूर्ण म्हणजे दूरदारच तो पण आमचा, तर ते बाहेरून औषध घेत होते, पण त्यांना म्हणलं तुम्ही एक काम करा, यावेळेस साईनाथ महाराजांचं औषध घेऊन बघा तुम्ही राणे ॲग्रोबायोटेकचं, आपण तिथे पिकअप 90 वगैरे त्यांचं पूर्ण 3 ॲप्लिकेशन त्यांची देऊन टाकू. त्यांनी पूर्ण 3 ॲप्लिकेशन दिले. काल त्याचा कांदा मार्केटमध्ये एक नंबर गेला, आज पण कांदा मार्केटमध्ये त्याचा एक नंबर गेला.
एक नंबर विकला.
अहो गोष्ट काय आहे की हे सगळं आपल्या जवळ आहे पण आपल्याला माहीत नाही, ते यांना माहिती आहे.
बरोबर.
हे आपल्याला देते तर आपल्या घ्यायला काय हरकत नाही ना.
नाही तर पंढरपूरला
याचा एक तुम्ही आता आल्या आल्या म्हणले पांडुरंगा, म्हणजे याचं एक तुम्हाला उदाहरण सांगतो. तुझं आहे तुझं पाशी, परी तू जागा चुकलाशी, तशी गती आपली.
मग पंढरपूरला विठोबाचं मंदिर किती लोक दर्शनाला जाते पंढरपूरचे, आपण इथून तिथे दर्शनाला जातोय.
सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं आपण सेंद्रिय प्रोडक्टला
प्राधान्य दिलं पाहिजे.
पहिलं प्राधान्य आणि पहिलं आपण काय करायचं, ऑप्शनला ठेवायचं.
आता आमचे दाजी ते यांना मी काय म्हटलं,
आता आपण केमिकल ऑप्शनला ठेवायचं आणि सेंद्रिय प्रायोरिटीला द्यायचं.
500 झाड आहे त्यांचे, की तुम्ही काहीतरी बघा आता त्याचे झाडं धरायला धरलेत आता तुम्ही करा.
प्राधान्य बर.
ह्या माणसाने झाडांची उकरून कमीत कमी 1 महिन्याने त्याला खत घातले. ज्या टायमाला रेस्ट पिरियडमध्ये खड्डे बिड्डे मारून ठेवले, नंतर खत घातले, छाटणी झाल्यानंतर कमीत कमी 15 दिवसांनी त्याला पाणी दिलं.
17 ते 15, 17
पण आजच्या कंडिशनला तरी पण ते सगळ्यात टॉपला आहे.
प्लस सेटिंग आहे, मायनस तर नाही, प्लस आहे,
सेटिंग पण चांगलं.
पहिल्याच वर्षाला पण चांगली सेटिंग आहे आणि पूर्ण काळवटीत प्लॉट आहे.
प्लस सेटिंग आहे. फक्त एकच सेंद्रिय कर्ब जास्त आहे सुरुवातीपासून. आणि मला खुशी आहे की गेले 20 वर्ष मी इवन युरिया पण नाही टाकलं त्या वावरात, म्हणून मी टोटल ऑर्गॅनिक प्लॉट ठेवायची इच्छा आहे.
अरे
फक्त नाईलाजाने जर समजा ऑर्गॅनिक आपलं केमिकल वापरायचं लागलं.
नाही तर तुम्ही स्लरी नियोजन करत चला ना, PSB, KMB,
हां हां हां, स्लरी
चालेल, तुम्ही केलं
ॲझिटोबॅक्टर,
सोडली एक वेळेस.
आणि मी सनेज म्हणून एक कंपनी आहे, तिचे एक 7-8 प्रोडक्ट आहेत, ते वापरत होतो.
वर्मी वॉशचा वापर करा. बर.
पण आज योग आले, तुमच्या फॅक्टरीत आलो आणि मित्रांच्या निमित्ताने आलो.
<laughs>
जर अनुभव हाच गुरु आहे, अनुभवातून मी जाऊ शकतो पुढे.
नक्की नक्की. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात. आदरणीय शिंदे साहेब आमच्या ऑफिसला त्यांनी भेट दिली, त्यांचे पाहुणे सुद्धा त्यांच्याबरोबर आहेत, मेवणे आहेत ते पण आपल्याबरोबर आहेत.
बैल.
आणि मला त्यांचं छोटं मनोगत ऐकून खूप आनंद वाटला की आज 10-20 वर्षापासून युरिया नावाचा जो प्रकार आहे केमिकल शेतीत त्यांनी टाकलेला नाहीये आणि सेंद्रिय कर्ब आणि ऑर्गॅनिक शेतीवरती त्यांचं काम आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आपली शेती वाचवायची असेल, आपल्याला आपली मनुष्य जात वाचवायची असेल तर आपल्याला सेंद्रिय शेतीकडेच यायला पाहिजे. हा मोलाचा संदेश तुम्ही खरं तर या व्हिडिओमधून घ्या. आणि तुमचं हा कुठल्याही पिकासाठी जर तुम्हाला सेंद्रिय पद्धतीनं काही ट्रीटमेंट लागत असेल तर नक्की आम्हाला कॉल करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि मी Sainath Rahane रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.